संत सावतामाळी महाराज अभंग 26. जपतप क्रियाधर्म साधन, वाऊगे बंधन उपाधीचे, येणे काय घडे समाधान सर्वथा, वाऊगाची क्षीण व्यथा होत आहे. सावता म्हणे सार कंठी धरा नाम, नको दुजा नेम वाऊगाची. या अभंगातून सावता महाराज आपल्याला सांगतात की परमेश्वर आपल्याला भेटावा म्हणून माणूस वेगवेगळ्या मार्गाचा अवलंब करतो. त्यापैकी जप तप व्रत कैवल्य अशा प्रकारची अनेक अवघड धर्मसाधनांचा तो वापर करतो. पण एवढे करूनही त्याला परमेश्वर काही भेटत नाही व परमेश्वर न भेटल्याने तो असमाधानी राहतो. विनाकारण शरीराला मनाला त्रास मात्र होतो आणि शेवटी पदरी निराशाच येते. यावर उपाय म्हणून सावता महाराज म्हणतात, मुखाने देवाचे नाव घेतल्याने परमेश्वर लवकर भेटतो. परमेश्वराच्या भेटीसाठी कोणताही नियम किंवा व्रतकैवल्याची गरज नाही. शरीराला यातना देण्याची गरज नाही. काही योगी तपस्वी अखंड साधना करतात, अन्नाचा त्याग करतात, परमेश्वरासाठी दंडवत घालत अनवाणी पायी चालत जातात, उपास तापास करतात. यातून साध्य तर काही होत नाही, उलट देखावाच केला जातो. संत वचनाप्रमाणे नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. याप्रमाणे मुखाने फक्त परमेश्वराचे नाव घेतले की अनेक जन्माची पापे नष्ट होऊन पुण्याचा संग्रह होतो व जन्माचे काही सार्थक होते. म्हणून सावता महाराज नाम घेण्यास सांगतात. नाम घेण्याला कशाचेही बंधन असत नाही.
हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करा आणि कमेंटमध्ये लिहा रामकृष्ण हरी.